कारण की आमची पोलीस यंत्रणा रस्त्यावर भीक मागते. पोलिसांना पोलिसांची कामं द्या ना तुम्ही करायला. आणि आम्ही जेव्हा पोलिसांना पोलिसांची कामं करायला सांगतो की अमुक एक व्यक्ती जातीय विष ओकतोय, जातीय गरड तिथं ओकल्या जातीये, तेव्हा पोलीस आम्हाला पलटून प्रश्न विचारतात, आम्ही ह्याच्यासाठीच बसलोय का? अरे काय तुम्ही काय तिथं भुईमुंग उपटायला बसलेत का? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. वाल्मिककराड यांच्यावर मोक्का लागला, त्यांच्या सहकाऱ्यांवर लागला, किंवा उद्या चालून समजा धनंजयमुंडे यांनी राजीनामा दिला आणि हे प्रस्थ किंवा यांचं जे ही एक साम्राज्य आहे ते सरकारने संपवलं, तर याने बीडमधली, परळीमधली, मराठवाड्यातली किंवा महाराष्ट्रातली गुन्हेगारी थांबणार आहे का किंवा आटोक्यात येणार आहे का? आटोक्यात येणार आहे का हा शब्द जास्त योग्य राहील. संपूर्णतः गुन्हेगारी मुक्त कुठलंही शहर, कुठलंही राज्य, कुठलाही जिल्हा, तालुका, कुठलाही देश संपूर्णतः गुन्हेगारी मुक्त होऊ शकत नाही. व्यावहारिकदृष्ट्या गुन्हेगारी आटोक्यात येणे, एक बॅलन्स असणे समाजामध्ये, इथे सज्जनांच्या मनामध्ये निर्भयता असणे, दुर्जनांच्या मनामध्ये भीती असणे, दहशत असणे प्रशासनाची, ही अपेक्षा आहे एका सरकारकडून त्या सरकारला निवडून दिलेल्या लोकांची. तर या अपेक्षेप्रमाणे सगळं काही महाराष्ट्रामध्ये चालेल का? गुन्हेगारांच्या मनात दहशत बसेल का आणि गुन्हेगारी आटोक्यात येईल का? तर या प्रश्नाचं एक व्यावहारिक याच्यावर उपाययोजना असली पाहिजे, एक कायमस्वरूपी उपाययोजना असली पाहिजे. या संदर्भात आपण विचार केला पाहिजे, या संदर्भात आपल्या तरतुदी असल्या पाहिजेत. मी जेही बोलतोय ते प्रत्येकाने मन लावून ऐका, कारण की हे जे मी बोलतोय हे संपूर्णतः व्यावहारिक आहे. कुठल्याही भावनिकतेच्या आधारावर, कुठल्याही जातीवादाच्या आधारावर मी हे बोलत नाहीये. कोणतीही भावनिक साथ मी तुम्हाला घालणार नाहीये. गृहमंत्र्यांकडून आम्हाला काय अपेक्षा आहेत? मध्यंतरी किरण मानेंनी एक स्टेटमेंट दिलं होतं, कोल्हापूरची किरणताई माने, संघर्ष कन्या ज्याला आपण म्हणतो, की बाबा थेट गृहमंत्र्यांना आम्ही का प्रश्न विचारत नाही? म्हणजे कुठलेही महाराष्ट्रामध्ये हत्या असो, बलात्कार असो किंवा काही झालं तर थेट गृहमंत्र्यांना आम्ही प्रश्न का विचारत नाही? उशिरा जाग आलाय माने साहेब तुम्हाला. कधी तुम्ही हा विचार केलाय का की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जेही काही कांड झाले, मग मुंबई ब्लास्ट असो, गोवारी समाजावर असलेला लाठीचार्ज असो, किंवा आतापर्यंत ज्याही पद्धतीचे मावळचा गोळीबार असो, शेतकऱ्यांवर गोळीबार करण्यात आला, तेव्हा कधीही कुठला किरण माने उभा राहून असं म्हणत नाही की थेट गृहमंत्र्यांना किंवा थेट सरकारला, राज्य सरकारला आपण प्रश्न विचारला पाहिजे. ही अक्कल हुशारी फक्त भाजपा सत्तेत असतानाच आपल्याला सुचते, हे महत्त्वाची गोष्ट आहे. आतापर्यंत प्रशासनामध्ये जे चाललं ते चाललंय, पण यापुढे तशी कुठलीही गोष्ट होता कामा नये म्हणून किरण मानेपासूनच सुरुवात व्हायला पाहिजे.
आम्ही भाषण देत असताना आम्ही गुन्हेगारीला प्रवृत्त करतो समाजामध्ये, आम्ही गुन्हेगारी पेरतो. आम्ही आमच्या भाषणात शब्द वापरतो की ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, ज्या लोकांनी अफजल खानसाठी यत्न केला, त्या लोकांच्या सरकारला आम्हाला निवडून द्यायचं आहे का? इतिहासातला संदर्भ तोही खोटा घेऊन आज आम्ही समाजामध्ये जे वैचारिक विष कालवतोय त्याच्यासाठी या लोकांना समन्स धाडायला पाहिजेत, या लोकांना गृह खात्याकडून उचलल्या गेलं पाहिजे, या लोकांना फटकावल्या गेलं पाहिजे, ह्या लोकांकडून लेखी जबाब लिहून घेतल्या गेले पाहिजेत की समाजामध्ये उद्या चालून जर का कुठल्या ब्राह्मणाची हत्या झाली या विचारातून की ह्याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता, ज्याचा कुठेही पुरावा नाही. तुम्ही हे जे समाजामध्ये विष कालवलंय, तुम्ही जे हे समाजामध्ये विष पेरलंय जातीवादाचं, या जातीवादाच्या विषातून ही जी पुढे गुन्हेगारी निर्माण झालेली आहे, तर किरण मानेने पहिला प्रश्न हा विचारला पाहिजे की गृह खाता आमच्यावर कारवाई करेल का? सर्वात पहिल्यांदा समाजामध्ये जर का तुम्हाला गुन्हेगारी नष्ट करायची आहे तर गुन्हेगारीचं जातीय समीकरण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आजही समाजामध्ये वाल्मिक कराड सारखा गुन्हेगार असो, त्याचे पाठराखण करणारी लोक असोत किंवा त्याच्या विरोधातली लोक असोत, त्याच्या विरोधात बोलणारी लोक असोत, आज वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेच्या विरोधात बोलणारे लोक मनापासून त्याच्या विरोधात बोलतायत का, हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे की केवळ राजकारण म्हणून बोलताहेत. 2% 3% ब्राह्मणांनी हे जातीय समीकरण पेरली आहेत वगैरे वगैरे आपल्याला आजही ऐकायला येत आहे. वंजारी समाजावर नाव घेऊन थेट टीका करणारा समाज आहे, मराठा समाजावर नाव घेऊन थेट थेट टीका करणारा समाज आहे. या लोकांवर कारवाई होणार आहे का, हा प्रश्न मी गेल्या वेळी सुद्धा विचारला होता. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जी लोक, हे पोलिसांचं काम नाही आहे का? तुम्हाला समाजातली गुन्हेगारी कमी करायची आहे. उद्या चालून असे विषारी वक्तव्य करणारी लोक, असे विषारी कमेंट करणारी लोक यांचे स्क्रीनशॉट घेऊन जर का आमच्यासारखा एक सुज्ञ समजूतदार नागरिक जेव्हा पोलीस स्टेशनची पायरी चढून पोलिसांकडे जातो तेव्हा पोलिसांचं उत्तर आम्हाला असतं की आम्हाला आता एवढीच कामं राहिलेली आहेत का? तुमची कामं तरी नेमकी काय आहेत? तुमची कामं काय आहेत? गडकरी साहेबांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे वसूल करायला ठेवलंय का तुम्हाला? उतारावर कुठेतरी स्पीड गन लावायची गुळगुळीत रस्त्यावर, 80ची वेग मर्यादा कुठं, 90ची वेग मर्यादा कुठं, 100ची वेग मर्यादा, घंटा कोणाला काही समजत नाही, 2-2 हजाराच्या पावत्या फाडायच्या, त्यापेक्षा कटोर घेऊन रस्त्यावर बसवा ना गडकरी साहेब लोकांना भीक मागायला तुमच्या पोलिसांना. आम्ही 50-50 रुपये स्वखुशीने त्यांना टाकू. अर्धी निम्मी आमची पोलीस यंत्रणा रस्त्यावर कटोर घेऊन भीक मागत आहे, याला पकड त्याला पकड, तरी सुद्धा गडचिरोलीमध्ये सोफिस्टिकेटेड वेपन जात आहेत, तरी सुद्धा परभणीमध्ये डेटोनेटर्स सापडत आहेत, तरी सुद्धा RDX आमच्या महाराष्ट्रामध्ये इकडून तिकडे फिरत आहे, तरी सुद्धा पळगा बोरिवलीला ISIS control करत आहे. कारण की आमची पोलीस यंत्रणा रस्त्यावर भीक मागते.
पोलिसांना पोलिसांची कामं द्या ना तुम्ही करायला. आणि आम्ही जेव्हा पोलिसांना पोलिसांची कामं करायला सांगतो की अमुक एक व्यक्ती जातीय विष ओकतोय, जातीय गरड तिथं ओकल्या जातीये, तेव्हा पोलीस आम्हाला पलटून प्रश्न विचारतात, आम्ही ह्याच्यासाठीच बसलोय का? अरे काय तुम्ही काय तिथं भुईमुंग उपटायला बसलेत का? प्रशासनाने काय करायला हवं? पोलीस प्रशासनाने रोहन माळवतकर आणि Sachin Patil यांना समन्स देऊन, यांना नोटिसा देऊन यांच्या बोलण्यावर बंदी आणल्यापेक्षा आपल्या पोलीस प्रशासनाने जे सत्य इतिहास सांगतायत, जे कागद दाखवतायत, जी लोक कागद दाखवत नाहीत, खोटी फातिमा उभी करतायत, त्यांच्या विरोधात प्रशासनाने कारवाई करायला पाहिजे. पण आमचं प्रशासन काय करतंय, आमचं भाजप काय करतंय? जे गुन्हेगार आहेत समाजातले खरेखुरे, जे ब्राह्मणांची कत्तल करा असं जाहीरपणे लिहितात, त्याच्यासाठी माफीनामा सुद्धा देतात, पण तो विषारी विचार कायमस्वरूपी पेरतात. तशा पुरुषोत्तम खेडेकरच्या वाढदिवसाला तिथं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणारे नितीन गडकरी हे अर्बन नक्सलाइट पेक्षाही घातक गुन्हेगार आहेत. हे गुन्हेगार आहेत. जर तो व्यक्ती तिथे जातोय, वैचारिक विरोध, वैचारिक कुठला वैचारिक, वैचारिक माय फूट, काय कसला वैचारिक आहे? नितीन गडकरी साहेब, तुम्ही ब्राह्मण आहात. काय लिहितात खेडेकर साहेब की ब्राह्मणांचा पुरुष नपुंसक असतो, त्याला दुसऱ्या पुरुषाच्या लिंगाशी चाळे करायला आवडतात, त्याला स्वतःच्या पत्नीला मराठा बहुजनाच्या मिठीत पाहताना आनंद होतो, तिच्या लैंगिक सुख घेत असताना त्याला आनंद होतो. तुम्ही त्यातले ब्राह्मण आहात का की तुम्हाला हे वैचारिक विषय वाटतोय? ज्या कोणाला पुरुषोत्तम खेडेकर यांचं लिखाण वैचारिक वाटतंय त्या सगळ्या नितीन गडकरी समर्थकांनी निदान जीव द्या, कमीत कमी तुम्ही जीव द्या. लाज वाटायला पाहिजे आपल्याला की समाजामध्ये असे गुन्हेगार फिरत असताना समाज हा गुन्हेगारी मुक्त झाला पाहिजे हे भाजपाकडून आम्ही अपेक्षा करतोय. जेव्हा या भाजपाची निर्लज्ज नेते, सरसकट तो औशाचा आमदार, तो एक निर्लज्ज, हे सगळे जे निर्लज्ज आहेत या लोकांना घेऊन तुम्हाला सरकार स्थापन करायचंय, या निर्लज्जांना तुम्हाला सरकारमध्ये ठेवायचंय. लाज वाटली पाहिजे आपल्याला. आणि समाजाला तुम्हाला भयमुक्त करायचं आहे. ब्राह्मणांची कत्तल करा म्हणणाऱ्या व्यक्तीच्या वाढदिवसाला प्रमुख उपस्थिती ठेवणारा तुमचा ज्येष्ठ नेता आणि तुम्हाला समाज भयमुक्त करायचा आहे. एकमेकाच्या जातीवर विषारी फुतकार सोडणारी लोक, त्यांच्यासाठी तुम्हाला समाज भयमुक्त करायचा आहे, त्यांच्यापासून तुम्ही वाचू शकत नाही. मध्यंतरी बीडमध्ये काही गुन्हेगारांची धिंड काढली असं बातमी होती मुंबई मिररमध्ये की कशात तरी. त्याच्या खाली कमेंट्स मी वाचल्या की बाबा ही धिंड आहे की मिरवणूक आहे? गुन्हेगारांची मिरवणूक होती ती. गुन्हेगार शान चालतायत, पोलीस त्याच्या मागं. पोलिसांचं मॉरल काय आहे? काय मॉरल असेल पोलिसांचं? तुम्ही तर त्यांना चौका चौकात भीक मागायला उभं केलंय. 2012 मध्ये इकडून तिकडून त्यांनी बीडमध्ये आठवले गँगच्या मोरक्याचा एन्काउंटर केला होता, तर त्या एन्काउंटर करणाऱ्या सगळ्या लोकांवर तुम्ही ॲट्रॉसिटी टाकून तुम्ही त्यांनाच आरोपीच्या कठड्यात उभं केलं, त्यांचीच चौकशी तुम्ही नेमली. अशानं मॉरल बूस्ट होणार आहे का?
कलेक्टरला थोबाडीत मारण्यापर्यंत मजल गेली परभणीमध्ये. तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल, कलेक्टर मागे सरकलाय. कलेक्टरवर हात उचलण्याची मजल जाती आहे परभणीमध्ये. तिथे जातीय दंगल होती आहे, दंगलीला जातीय स्वरूप दिले जाते. त्या लोकांवर कारवाई करताना त्यातला एक व्यक्ती मरण पावतो आणि पोलिसांना वेठीस धरला जात आहे. पोलिसांना सस्पेंड करा, पोलिसांना काय मॉरल टिकणार आहे पोलिसांचं? DYSP ला मारहाण होती आहे, गाड्या फोडून टाकल्या जात आहेत पोलिसांच्या, पोलीस हतबलतेनं बघत आहे, काहीच करू शकत नाही. हे गृह मंत्रालय, असं पुचाट गृह मंत्रालय आम्हाला अपेक्षित आहे का? हा प्रश्न आहे. जातीवाद्यांवर तुम्ही कारवाई करणार आहात का? खरोखरच्या गुन्हेगारांवर तुम्ही कारवाई करणार आहात का? सज्जनांच्या मनात पोलिसांची भीती आहे, दुर्जन उजळ माथ्यानं समाजामध्ये फिरत आहेत, आमच्यासारख्या लोकांना बोलू नका म्हणून नोटीस दिल्या जात आहेत आणि नको त्या लोकांना व्यासपीठावर तुम्ही उभं करत आहात. तुमच्याकडून आम्ही हे अपेक्षा करायची का आणि यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आज ज्या लोकांना, जी लोक खोटी हळहळ व्यक्त करतायत संतोष देशमुख बद्दल, खोटी हळहळ, सरपंच संतोषराव देशमुख ज्यांची हत्या झाली, खोटी हळहळ मी का म्हणतोय की ज्यावेळेस राहुल फटांगडे मारला गेला, राहुल फटांगडे सुद्धा मराठा होता, त्याला सुद्धा ठेचून मारलं, त्याची सुद्धा निर्घृणपणे हत्या केली. त्याचा तो दोष एवढा होता की त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र असलेलं जॅकेट घातलेलं होतं अंगात. त्यावेळी आज रोजी जेवढेही लोक इथं जातीवादी बोलत आहेत, जेवढेही लोक संतोष देशमुख यांच्याबद्दल जे खोटे अश्रू ढाळत आहेत, त्यांनी एक तरी राहुल फटांगडेच्या संदर्भातली पोस्ट मला दाखवावी. मी त्या लोकांच्या हजार धनंजयमुंडे यांच्या समर्थनार्थाच्या पोस्ट दाखवतो, कारण की काही दिवसांपूर्वी धनंजयमुंडे हे राष्ट्रवादीत होते. आज अमोल मिटकरी तुम्हाला खुपतोय, आज अमोल मिटकरीला तुम्ही शिव्या देताय, पण अमोल मिटकरी मम भार्या समर्पयामी म्हणत हिंदू धर्मावर जेव्हा घसरला होता, तेव्हा धनंजयमुंडे जेव्हा बाजूला बसून हसत होता, तेव्हा तुमच्या मनामध्ये उकळ्या फुटत होत्या, तेव्हा हे दोघेही तुम्हाला पूजनीय आणि आदरणीय होते. पण आज अचानक रोजी अमोल मिटकरी दुसऱ्या पक्षात गेलेला आहे, सूरज धस तुमच्या पक्षात आलेले आहेत. तुम्हाला भाजपाला वेठीस धरायचं आहे. ह्या खोट्या लबाड लोकांकडून तुम्ही न्यायाची अपेक्षा करताय की ह्या लोकांना खरोखर संतोष देशमुख यांच्यासाठी न्याय पाहिजे? माझ्यावर हल्ला झाला त्याच पद्धतीनं झाला होता, तशाच पद्धतीनं मला गाडीत भरलं. माझं तुम्ही फुटेज बघू शकता, माझे तुम्ही रक्तबंबाळ अवस्थेतले हे बघू शकता, तेव्हाचे चित्र बघू शकता, तेव्हाचे इमेजेस बघू शकता, सगळे आहे आज सोशल मीडियावर उपलब्ध. Sachin Patil हल्ला टाकला तुम्हाला दिसून जाईल. एवढा भयंकर हल्ला झाला होता, माझ्या चेहऱ्यावर बोट ठेवायला जागा नव्हती, संपूर्ण शरीरावर वार होते, रक्तबंबाळ झालेलो होतो मी. त्यावेळी मजा घेणारी लोक कमेंटमध्ये असाच ठेचला पाहिजे, जीव मारायला पाहिजे होता, मारून टाकायला पाहिजे होता, 75-75 जीवे मारायच्या धमक्या मला दिवसाला आलेल्या आहेत. आणि आमचं लेकरू मारलं आणि ह्या जातीच्या लोकांनी मारलंय, आणि आज तुम्ही वैचारिक बोलताय.
संतोष देशमुख यांच्याबद्दल खरोखर कळवळा असलेली लोक किती आहेत? कालपर्यंत तुम्ही राष्ट्रवादीचा पदर पकडून चालत असलेली लोक, आज तुम्हाला अचानक कळवळा आलाय. संतोष देशमुख यांच्याबद्दल खरा कळवळा त्या लोकांना आहे जी लोक सर्व ठिकाणी समभाव ठेवतात, ज्यांच्या दृष्टीमध्ये गुन्हेगारी ही गुन्हेगारी असते, ज्यांच्या दृष्टीमध्ये विचारांचा लढा विचारांनीच लढला गेला पाहिजे आणि त्या विचारांना आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला एक मर्यादा असली पाहिजे. आज अभिव्यक्ती स्वातंत्र्याला कुठल्याही पद्धतीची मर्यादा राहिली नाही. अभिव्यक्तीच्या नावाखाली गुन्हेगारीला प्रमोट केलं जात आहे. ह्यांना मारून टाका, कोयते काळा, तलवारी काळा, कापून टाकू, घरात घुसून मारू, हे शब्द वापरणाऱ्या लोकांना आज अटक का होत नाही? घरात घुसून मारायची भाषा करणाऱ्या लोकांना जाहीरपणे व्यासपीठावरून अटक का होत नाही? कोयते काळा ही भाषा करणाऱ्या लोकांना अटक का होत नाही? समाजामध्ये दंगली झाल्या पाहिजेत, अराजकता पसरली पाहिजे. राजू शेट्टी असोत किंवा ते सोलापूरचे ते सुशील शिंदेची ते मुलगी असो, प्रणिती शिंदे असोत, जाहीरपणे बोलतात ना अराजकता माजली पाहिजे, समाजामध्ये दंगली झाल्या पाहिजेत, या लोकांवर कारवाई का होत नाही? ह्यांच्या विचारातून प्रेरित होऊनच दंगली होतात ना समाजामध्ये. गुन्हेगारीचं उदात्तीकरण होतं, गुन्हेगारीचं उदात्तीकरण पत्रकार करतात, गुन्हेगाराला ग्लॅमराईज करतात, खूप मोठ्या प्रमाणात त्याला ग्लॅमराईज दाखवलं जातं त्याने, आणि त्याच्यावर सुद्धा लेख लिहिले जातात. अर्बन नक्षलवाद्यांवर सामनासारख्या वृत्तपत्रांमध्ये क्रांतिकारी म्हणून लेख लिहिले जातात. जर का क्रांतीच्या व्याख्या अराजकता पसरवणे असेल, हिंसा करणे असेल आणि अशा पद्धतीची वातावरण निर्मिती जर का नेत्यांकडून, जर का अभिनेत्यांकडून, जर का पत्रकारांकडून, समाज माध्यमातून आणि प्रसार माध्यमातून होत असेल तर एका सज्जन समाजाची आम्ही कशा पद्धतीने कल्पना करू शकू हा आम्ही विचार केला पाहिजे. जोही व्यक्ती जिथे कुठेही गुन्हेगारीचं उदात्तीकरण करत असेल, जोही व्यक्ती जिथे कुठेही समाजामध्ये अराजकतेचं उदात्तीकरण करत असेल, जातीवादाचं उदात्तीकरण करत असेल, कुठेही पद्धतीने कुठल्याही जातीच्या विरोधात वैचारिक विष पसरवत असेल, त्या व्यक्तीला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि हे प्रशासनाचं काम आहे. त्याच्या व्यतिरिक्त या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी आटोक्यात येणार नाही. गुन्हेगारीला आटोक्यात आणायचंय, पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या आणि त्यांना पोलिसांचंच काम करू द्या. हे आमचं काम आहे का? हे आता आम्ही हेच करायला बसलो का? नाही तर का तुम्ही सोयरिका जुळवायला बसलात का तिथं पोलीस स्टेशनमध्ये? तुमचे कामं काय आहेत? तुम्हाला गुन्हेगारी आटोक्यात आणता येत नाही, तुम्हाला गुन्हेगारांवर जरब बसवता येत नाही. सज्जनांना तुमची भीती का वाटावी? दुर्जनांना तुमच्याबद्दल आपुलकी प्रेम का वाटावं? त्यांना तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये खुर्च्या का टाकल्या जाव्यात? हा प्रश्न पोलिसांनी स्वतःला प्रामाणिकपणे विचारणं गरजेचं आहे आणि यात पोलिसांची ही चूक नाही, हे गृह खात्याची चूक आहे. इथं किरण मानेचं मी समर्थन करतो की हे प्रश्न गृह खात्याला विचारले गेले पाहिजेत. पण पहिला प्रश्न असायला पाहिजे की किरण मानेसारखी वैचारिकदृष्ट्या सडलेली लोक समाजामध्ये मोकाट फिरू कशी शकतात?
समाजामध्ये विष कालवणारा कुठलाही लेख, कुठलाही विचार ज्याच्यामध्ये दुर्गंध आहे दुसऱ्या जातीच्या बद्दल द्वेषाची, कोण्या धर्माबद्दल द्वेषाची, इव्हन मुसलमानांबद्दलही बोलू नका, माझं तर हे ठाम मत आहे. इव्हन ख्रिसमस आलाय, चार खिळे मारून तुम्ही मान टाकलेला तुमचा इश्यू, मला ते सुद्धा पटत नाही. कशाला, काय संबंध आहे तुमचा त्याच्यासोबत? तुम्ही स्वधर्माबद्दल बोला, स्वधर्माभिमानाबद्दल बोला, स्वधर्माप्रीतीबद्दल बोला, स्वतःच्या धर्माच्या प्रेमाबद्दल बोला. काही गरज नाही ईसाईवर टीका करायची, काही गरज नाही इस्लामची टीका करायची. स्वतःची खरकटी दुसऱ्याची धुवायला निघालेत. स्वतःचा धर्म आधी वाचवा. तुमच्या धर्मावर लाखो लोक टीका करतात, त्यांची प्रत्युत्तर देण्याची क्षमता तुम्ही निर्माण करा. निदान प्रतिक्रिया द्यायला आपल्या समाजाला शिकलं पाहिजे, आपल्या समाजाने पेटून उठलं पाहिजे. त्या कलमांचा, कलम 295 सारख्या कलमांचा उपयोग केला पाहिजे. माझ्या धर्माची निंदा नालस्ती मी अजिबात सहन करणार नाही. कुठल्याही जातीबद्दलचं विषार जी वक्तव्य मी सहन करणार नाही. समाजामध्ये अराजकता पसरवणारं, थांबवणारं, समाजाचं दळणवळण थांबवणारं, आंदोलन करणारं, रस्ता रोको, जाम, ज्यानेही कुठे सामान्य लोकांचा नुकसान होतंय अशा कुठल्याही पद्धतीची घटना समाजामध्ये घडू नये, हे एका जागरूक नागरिकाचं कर्तव्य आहे. आणि सोबतच ते गृह मंत्रालयाचं कर्तव्य आहे, ते गृह खात्याचं कर्तव्य आहे, ते पोलीस प्रशासनाचं कर्तव्य आहे. समाज माध्यमांवर बारकाव्यानं लक्ष ठेवलं पाहिजे आणि जोही जातीय विष पसरवतोय, जातीय विषयाचा सुद्धा व्याख्या झाली पाहिजे. आम्ही कागदपत्रांसहित बोलतो, हा जयद्रथ हा सूर्य, आमच्यावर कारवाई करायचा तुम्हाला अधिकार नाही. आम्ही कागद दाखवतोय, बाप दाखवून श्राद्ध करतो आम्ही, तुमच्यासारखं हवेत गप्पा करत नाही. जेही व्यक्ती हवेत गप्पा करते त्याला पोलिसांनी उचलून त्या कागद मागितली पाहिजे. पण हे करण्याची क्षमता जर तुमची नसेल तर आज रोजी खरोखर गृहमंत्री आम्हाला सक्षम भेटलाय का हा आम्हाला विचार करावा लागेल. आणि तुम्ही खेडेकर यांच्या वाढदिवस साजऱ्या करण्याच्याच लायकीचे आहात. गडकरी साहेबांना पाठिंबा देऊन तुम्ही सुद्धा व्यासपीठावर गेले होते. आमचे सुद्धा आजचे माननीय मुख्यमंत्री हे व्यासपीठावर गेलेले आहेत, पुरुषोत्तम खेडेकर आणि सगळ्या संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या. तर तुम्ही त्याच व्यासपीठावर बसायच्या लायकीचे आहात असं आम्ही समजून घेऊ. माझे कणखर, कठोर, जहरी विचार तुम्हाला पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.